बघा मित्रांनो, इथं हे कलम उरलेली आहे आणि याला आता मी पाणी टाकणार आहे. आपण पाहू शकतो हे आहे पंचवीस कलम बघा. आणि त्याला हे बघा नवीन शेंडे येत आहे. आता आम्ही दररोज पाणी टाकत त्याला, कारण की याच्या या याच्या खाली आम्ही याच्या याला गोणीमध्ये म्हणजे आपली बोरी म्हणतात ना त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे गुंडाळून, कारण की मुळे बाहेर जर ठेवलं तर झाडं सुकतात मित्रांनो. त्यासाठी आम्ही ते गड्डा एक गड्डा खंडून एक फुटाचा त्याच्यामध्ये आम्ही ठेवलेलं आहे. हे बघा, हे नवीन डीर फुटत आहेत त्याला. हे बघा रोप म्हणजे हे उरलेलं आहे, म्हणजे अजून याच्यामध्ये समजा लावलेलं आम्ही अच्छी झाडं हे लावलेले आहेत नवीन सफरचंदा शेतामध्ये. अजून मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेलं आहे. आणि हे बघा आता हे उरलेलं रोप आहे याच्यात हे केलेलं आहे, म्हणजे आम्ही ठेवून दिलेलं आहे. बुरशी गिरशी नाशक हे लावून ठेवून दिलं, म्हणजे जे झाड सुक आम्हाला वाटलं सुकलेलं आहे तिथे आम्ही अजून हे कलम लावणार आहे ही. आणि याच्यानंतर आम्ही आहे हे आता ज्या समजा जागा रिकामी आहे तिथं आम्ही गड्डे खोदणार आणि त्याच्यामध्ये हे लावणार आहे. हे बघू शकता तुम्ही रोप याच्या चारी बाजून असं गोल खणलेला आहे, भुसभुशीत जागा केली आहे आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. हे बघू शकता. आणि आता पाणी गिनी टाकलेलं आहे त्याला संध्याकाळी. आता अजून एकदा परत एकदा पाणी टाकणार आहे मी. पाहू शकता तुम्ही. आता मी चाललो झोपडीजवळ. झोपडीतून गेलं की त्याच्यात मग आता पाणी टाकू. हे बघा झोपडीजवळ गवत कट झाला, आम्ही त्यांना गिन्हा मारलेला आणि गवत होते गांजर गवत, म्हणजे आता हे बियाणे हे पडतच राहते, वाहिले की पडलं. हे बघा आता मी झोपडीत जातो आणि त्याला पाणी टाकतो अगोदर. हे बघा आता बकेट इथंच ठेवलेली आहे. आता मी जातो आणि पाणी घेऊन त्याला टाकतो. हे बघा गवत पहा कसं झालेलं आहे, कारण की इथं ठिबक राहते, इथं गळते तर म्हणून हे जास्त पाणी होते. हे बघू शकता तुम्ही. हे बघा हौद आहे. हे बघा असाऱ्या गिसाऱ्या पण आहे इथं. हे बघा करून ठेवलेलं आहे.